नाव न सांगता ओळख करून द्या.
सर, मी भवानीनगर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे इथली आहे. माझं शालेय शिक्षण श्री छत्रपती मुलींचे हायस्कूल भवानीनगर इथं झालंय. त्यानंतर मी 11वी 12वी तुळजाराम चतुरचंद महाविद्यालय बारामती इथं पूर्ण केलं आणि 2014मध्ये SB Patil college of engineering Indapur इथून इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनमधनं डिग्री पूर्ण केली. त्यानंतर सध्या आता assistant commissioner of state tax म्हणून अहमदनगर येथे कार्यरत आहे.
मग समाधानी नाही आहेत का पदावर तुमच्या तुम्ही?
आहे सर. मी सध्या टॅक्सेशनमध्ये काम करते, तर टॅक्सेशन मधला जो जॉब आहे तो टेक्निकल आहे आणि टॅक्सेशन ह्या एकाच विषयात आमचं काम आहे. जे काम सध्या मला अलोकेटेड आहे ते मी चांगल्या प्रकारे करते, पण दुसऱ्या ज्या एक्झिक्युटिव्ह पद म्हणतो त्या पदांवर मला काम करायची संधी मिळाली तर जास्त आवडेल.
त्याच्याने काय होईल समजा, तुम्हाला काय वाटतं, काय फरक पडेल?
सर, सर्वसामान्य लोकांच्या जीवनातले जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तशा प्रश्नांना जास्त डील करायची संधी मिळेल असं मला वाटतं.
ओके. कुठले मेन प्रश्न आहेत सध्या सर्वसामान्य लोकांपुढे?
सर, जे रेव्हेन्यू मधले पद असतील तर ते त्या पदांचे जे काम आहेत ते डे टू डे लाईफशी रिलेटेड आहेत किंवा पोलीस प्रशासनात संधी मिळाली तर ते कायदा आणि सुव्यवस्थेच्या संबंधित आहेत. नंतर महानगरपालिकांची जी पदे आहेत ती अर्बन लोकॅलिटी ज्या आहेत तिथल्या लोकांच्या जनजीवनाशी संबंधित आहे.
नाही, पण असे प्रश्न कुठले तुम्हाला असं वाटतं, तुम्हाला तुमच्या मतानुसार कुठले असे महत्त्वाचे ज्वलंत प्रश्न आहेत की ज्यांना आपण अग्रक्रमाने हातात घेतलं पाहिजे?
सर, ते एरिया वाईज सांगावे लागतील.
तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार सांगा, तुम्हाला कोणतं वाटतं की बाबा हा प्रश्न मी प्रशासक बनली तर मला असं वाटतं की हा प्रश्न मी आधी हातात घेईल.
सर, महसूलमधल्या पदांमध्ये आहेत की जे लोकांना छोट्या कामांसाठी अजून पण म्हणजे आपल्याकडे सेवा कायदा येऊन सुद्धा अजून बऱ्याच कामांसाठी कार्यालयांमध्ये चकरा माराव्या लागतात किंवा महानगरपालिकेसारखे जर ठिकाण असतील, ते प्रशासन असेल तर तिथं पाण्यापासून कचऱ्याच्या समस्या आहेत किंवा रस्ता, जलव्यवस्थापन अशा प्रश्नांशी निगडीत काम करायला आवडेल.
बरं, पहिलं जे आपण तुम्ही म्हणालात की ते हेलपाटे घालावे लागतात, तर सगळं आता आपण विविध प्रकारच्या सेवा जर ऑनलाईन आणल्या आहेत तर मग असं हेलपाटे घालावे का लागतात म्हणजे?
हो सर. सर, सेवा कायद्यांमध्ये ज्या आपण दिवस दिले लोकांना प्रत्येक सेवेसाठी अलोकेटेड, तर त्या दिवसांमध्ये सेवा देण्याचा प्रयत्न केला जातो, पण बऱ्याच वेळा संगणकाचे प्रॉब्लेम असतात किंवा बऱ्याच रुरल एरियामध्ये इंटरनेट सारख्या सुविधांचा प्रॉब्लेम असतो. तर मग
तुम्ही त्यात काय करणार? तुम्ही प्रशासक बनलात, तुम्ही त्यात काय करणार?
सर, ह्या समस्या मी ऑफिस हेड म्हणून अशा प्रश्नांना प्राधान्याने म्हणजे हे सोडवण्यासाठी काय करता येईल ह्याच्यावर.
रेंज नाही तर तुम्ही काय करणार? सर.
तुम्ही इंदापूरवरून आलात.
हो सर.
इंदापूरचा इतिहास काय आहे?
इंदापूर हे नाव सर इंद्रेश्वराचं तिथं मंदिर आहे, त्या नावावरून त्याचा विपर्यास होऊन इंदापूर हे नाव पडलं. आणि मालोजी राजे जे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा, तर त्यांची समाधी त्यांच्या एका लढाईमध्ये त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. तर मग ते एक्झॅक्ट ठिकाण माहिती नाही, पण मग त्यांच्या पादुका तिथलं इंद्रेश्वर मंदिर जे आहे ते ज्यांचं हे श्रद्धास्थान पण होतं मालोजी राजांचं, तर त्या मंदिरामध्ये आहेत. आणि आसपास पण सर हेमाडपंथी बरीच मंदिरं त्या भागात आहेत. आणि तिथं जवळच पळसदेव म्हणून एक गाव आहे, तर ते उजनी पाण्याचं बॅकवॉटर जे आहे तर त्या बॅकवॉटरमध्ये एक पुरातनकालीन मंदिर पण तिथं आहे.
हं. अच्छा. तुमच्या एरियामध्ये ॲग्रीकल्चर जो आहे सेक्टर आहे तो थोडा फ्लरिश झालेला आहे असं म्हणतात त्याच्यामध्ये. त्याचं कारण काय?
हो सर. निरा डावा कालव्याचं पाणी आहे सर, त्याच्यामुळे ऊसाचं उत्पन्न लोक जास्त घेतात आणि त्या एरियामध्ये कारखान्यांची संख्या जास्त आहे. तर त्याच्यामुळे ऊस कुठे द्यायचा हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे नाही. आणि ऊस पीक असं आहे की मिनिमम मॉनिटर करून ऊसाचं उत्पन्न मिळवता येतं, त्याच्यामुळं नगदी पीक म्हणून लोक ऊस जास्त घेतात. आणि इंदापूरमध्ये म्हणलं तसं उजनी धरण तिथून जवळ आहे आणि बॅकवॉटर सगळं इंदापूरला आहे उजनी धरणाचं, तर मग त्याच्यामुळे पण तिथं शेती विकसित झाली आहे.
तुमच्या एरियामध्ये सहकार क्षेत्र फार महत्त्वपूर्ण भूमिका बजावतं असं म्हणतात. पश्चिम महाराष्ट्रच ओव्हरऑल घेतलं तर त्याच्यामध्ये.
हो सर.
त्याला तुम्ही एक पॉझिटिव्हली घेता की तिथं काय थोडं राजकारण किंवा आता आजकाल गुन्हेगारी सुद्धा वाढलेली आहे. या सगळ्या गोष्टी सुद्धा आहेत. तर त्याला सुद्धा तुम्ही सहकार क्षेत्रात जबाबदार धरता का?
सर, थोड्या प्रमाणात तसं म्हणावं लागेल, पण पश्चिम महाराष्ट्राचा आणि माझ्या तालुक्यापुरता जरी विचार केला तरी सगळा विकास हा सहकारी क्षेत्रामुळेच झालेला आहे. तर लोकांची जी आतापर्यंतची प्रगती ती सहकारामुळेच झाली. तर मग ते सगळं पॉझिटिव्हच आहे सहकाराबद्दल, पण बदलत्या काळानुसार थोड्या अडचणी आहेत, तर मग त्या सॉल्व्ह होणं किंवा शेतकऱ्यांच्या जास्त प्रगतीसाठी ते त्या ज्या अडचणी आहेत त्याच्यावरती मार्ग काढणं गरजेचंच आहे.
अच्छा. तुमच्या शेतातल्या 5 प्रमुख समस्या कुठल्या आहेत तुम्हाला वाटतं?
शेती सर, पाण्याची जास्त अडचण नाहीये, पण काही भागात म्हणजे इंदापूर तालुक्याचा जर विचार केला तर बॉर्डर क्षेत्रात जे गावं आहेत तिथं पाण्याची समस्या आहे. त्याच्यानंतर MIDCचा विकास खूप मोठ्या प्रमाणात झाला. माझं गाव जे आहे ते बारामती MIDCच्या जवळ आहे, तर त्याच्यामुळे शेतमजुरांचा प्रश्न आहे. मजुरीसाठी लोक मिळत नाहीत. त्याच्यानंतर सर लोक अजून अवेअर नाहीयेत, म्हणजे गावातून मालवाहतूक जेवढ्या प्रमाणात व्हायला पाहिजे किंवा शेतकऱ्यांनी ज्या प्रकारे विक्री करायला पाहिजे ती केली जात नाही. आणि हर्ड फार्मिंग एक महत्वाची समस्या आहे की लोक एक पीकच सगळे गावातले लोक घेतात, तर मग त्यावेळी भाव पडतो. तर मग थोडं ती दृष्टी ठेवून करायला पाहिजे शेतीविषयी, आणि ते केलं पण जाते.
तुम्ही सध्या पोस्टेड कुठे आहात?
अहमदनगर या ठिकाणी.
नगर याच्यामध्ये आहात. SC/ST हे पद अनेक लोक म्हणतात की खूप म्हणजे या अशा पदाबद्दल पॉझिटिव्ह म्हणणारे पण खूप आहे आणि निगेटिव्ह सुद्धा म्हणणारे खूप आहेत. पॉझिटिव्ह काय आहे, निगेटिव्ह काय आहे याच्यामध्ये?
सर पॉझिटिव्ह हे आहे की कॉर्पोरेट लाईक कल्चर आहे आमच्याकडे. व्हाईट कॉलर जॉब असं SST ला म्हटलं जातं. आणि अटेंड होणारे सगळे लोक जे असतात ते स्वतः जे मोठ्या इंडस्ट्रीज आहेत ते त्याच्या केसेसमध्ये तर टॅक्स पेअर स्वतः अटेंड होतो किंवा CA attend होतात. तर मग आम्हाला डिपार्टमेंट काय करतं, केसेस अलोकेट करतं. तर त्या केसेसमध्ये आलेले पॅरामीटर आम्ही इझिली त्या डीलरला समजून सांगू शकतो की टॅक्सेशनमध्ये तुमच्याकडून ही चूक झाली आणि म्हणून असा पॅरामीटर रेज झालाय. तर मग ते त्यांना समजतं पण, आणि त्यामुळं आम्हाला आमची एनर्जी पण घालवावी लागत नाही किंवा दिलेल्या केसेस आहेत त्याचा डिस्पोजल चांगल्या प्रकारे करता येतं. आणि सर आमचा जॉब जो आहे तो कॉर्पोरेट लाईक आहे. तर मग 10 ते 6 जे आपलं ऑफिस टायमिंग आहे, त्याच्यानंतर तुम्हाला हवं त्या गोष्टी तुम्ही करू शकता, छंद जोपासू शकता, फॅमिलीला वेळ देऊ शकता. त्यामुळे निगेटिव्ह सर केसेस अलोकेशन आम्हाला वरून होतं, तर मग तेवढ्या प्रमाणात जी केस आली तीच आपल्याला करावी लागते.
निगेटिव्ह काय आहेत?
आणि सध्या डिपार्टमेंटने एक चांगलं पाऊल उचललंय की लोकल इम्पॉर्टन्सच्या केसेस आम्हाला सिलेक्शनसाठी आम्हाला थोड्या ऑथॉरिटीज दिल्या. जो डीलर आमच्याकडे रेग्युलर आहे, टॅक्स पेअर आता GST मध्ये त्याला म्हणतात, तर मग आम्ही त्या केसेस सजेस्ट करतो. पण बऱ्याच वेळा असं होतं की आमच्या केसमध्ये पॉईंट असतो की आम्ही म्हणतो ही केस आपल्या लोकल इम्पॉर्टन्सनुसार सिलेक्ट करायला पाहिजे, किंवा एखादा डीलर आहे, मला मार्केटमध्ये जाऊन कळतंय की ह्याचा टर्नओव्हर खूप मोठा आहे आणि ही केस ऑडिटला आली पाहिजे, पण कागदावर त्याचा टर्नओव्हर कमी असतो आणि बऱ्याच वेळा मग ती केस सिलेक्ट होत नाही, तर ती एक अडचण आहे.
2014ला तुमचं ग्रॅज्युएशन झालं ना?
हो सर.
आणि SC/ST मध्ये निवड कोणत्या वर्षी आली?
17 मध्ये झाली सर.
म्हणजे लवकरच झाले एकदम. ओके. आणि त्यानंतर मग आता तुमचं प्रमोशन पण पेंडिंग असेल आता याच्यात?
नाही सर, मी CPTP 5ची आहे. CPTP 1 पासून प्रमोशन अजून पेंडिंग आहे.
अच्छा, ओके.
तुमचं इंजिनिअरिंग कशामध्ये झालेलं आहे?
Electronics and telecommunication.
Telecommunication. तर मग मला सांगा, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स दोघांमधला फरक काय आहे?
तर इलेक्ट्रिकल ही कोर ब्रांच मानली जाते आणि जे सगळे मोठे अप्लायन्सेस आहेत तर ते इलेक्ट्रिकल ह्या ब्रांचशी संबंधित आहेत आणि इलेक्ट्रॉनिक्स ही सब ब्रांच आहे आणि आपण 5 व्होल्ट आपण ज्याला म्हणतो त्या पॉवर आणि व्होल्टेजवरती जी अप्लायन्सेस चालतात त्यांचा संबंध सगळा इलेक्ट्रॉनिक्स ह्या विषयाशी होतो.
अशी प्रॉपर डेफिनेशन नाही झाली ना. एक टेक्निकल विद्यार्थिनी आहात तुम्ही, इंजिनिअरिंगच्या आहात आणि एवढ्या मोठ्या पदावरती सुद्धा आहात. टेक्निकल थोडं डेफिनेशन काय डिफरन्सिएशन करता येईल तुम्हाला?
नाही सर, थोडं वाचलेलं नाहीये.
अॅनालॉग आणि डिजिटल कम्युनिकेशनचे प्रकार जे आहेत, ओके, त्याच्यावर तुम्ही सांगता येईल तुम्हाला? तुमचं ग्रॅज्युएशन आहे ना शेवटी.
हो सर. सर, मी आता वाचलेलं नाहीये. मला त्या कन्सेप्ट माहिती आहेत, पण मला आता नेमक्या शब्दात सांगता येत नाहीये.
हां, ट्राय करा. चला, ब्रोकन याच्यामध्ये ट्राय करा. काय कम्युनिकेशन आणि टेलिकम्युनिकेशनमध्ये फरक काय आहे?
कम्युनिकेशन हे एका टेलिकम्युनिकेशन हे डिस्टंट अंतरावच्या कम्युनिकेशनचा प्रकार म्हणू शकतो. नाही सर, मला व्यवस्थित सांगता नाही येत.
नाही, ते एकदम बेसिक गोष्टी आहेत ना. समजा आपण आणखी टेक्निकलमध्ये आलो की नाही. अँप्लिफायर म्हणजे काय? काय माहिती?
हो, माहिती आहे. That amplifies voltage and current.
सध्या नरेंद्र मोदीजींचा दौरा झालेला USAचा, त्याच्यामध्ये कोणते इम्पॉर्टंट सगळ्यात जास्त फरक कशात देण्यात आले?
सर, ज्या सेमीकंडक्टरच्या रिलेटेड इंडस्ट्रीज आहेत परदेशामधल्या, त्यांना इथं आणून इथल्या संस्थांशी किंवा कंपन्यांशी कोलॅबोरेट करून आपण सेमीकंडक्टरच्या चिप आपल्या इथे प्रोडक्ट होत नाहीत, तर मग त्यांच्या प्रोडक्शनच्या संबंधात करार झालेले आहेत.
आणखी आणखी एवढंच नाही झालं ना, बाकी म्हणा इतके 3 दिवस होते.
हो सर.
सांगा ना, करा ना ट्राय. त्यानंतर मोदीजींचा USA दौरा झाल्यानंतर त्यांनी आणखी एका देशाला भेट दिली. कोणता देश होता तो? नाही आठवत आहे
नाही आठवत.
तुम्हाला? चॅट जीपीटी बद्दल काही माहिती आहे?
हो सर.
काय आहे चॅट जीपीटी?
सर, हे ChatGPT AI वापरून निर्माण केलेलं तंत्रज्ञान आहे, ज्याच्या आधारे विविध गोष्टी आपण त्या टूलकडून करून घेणार आहोत. मला माझ्या जे रिक्वायरमेंट आहे मी त्या टूलला सांगेल आणि त्यानुसार ते आपल्याला आउटपुट देईल. त्या रिलेटेड डेटा त्याच्याकडे ऑलरेडी डेटा इनपुट असेल आणि त्याच्या आधारे आपल्या माहितीचं ते.
एससी-एसटीच्या जॉबमध्ये तुम्ही कसं आहे त्याचा यूज करणार? चॅट जीपीटीचा?
सर, होऊ शकतो चॅट जीपीटीचा यूज टॅक्सेशनमध्ये.
कसा? हां.
समजा जे रेग्युलर टास्क आहे, मला माझ्याकडे बीइंग SC/ST माझ्याकडे 400 डीलर असतात, तर मग मी चॅट जीपीटीला त्यांचा डेटा इनपुट म्हणून एआयचा तो डेटा चॅट जीपीटीकडे पाहिजे माझ्या चार्टचा आणि त्यानुसार मग छोटे छोटे पॅरामीटर असतात सर.
हं.
इनपुट टॅक्स क्रेडिट नावाच्या सगळ्यात महत्वाच्या गोष्टीवर आम्ही काम करतो. तर मग त्या आयटीसीचा मिसयूज तो डीलर कसा करतोय ते दोन गोष्टींच्या आधारे आम्ही बघतो. म्हणजे त्याच्या अकाउंटमध्ये त्याला मिळाले, त्याने दाखवलेला आयटीसी आणि त्याला समोरच्या तो त्याचा परचेस ज्या व्यक्तींकडनं आहे त्या डीलरने त्याला दाखवलेला आयटीसी, ह्याच्यावरच आमचं मॅक्सिमम काम चालतं.
हं.
तर मग तो डिफरन्स मला मिळू शकतो एआयच्या वापराने चॅट जीपीटी कडून आणि माझं काम सोपं होऊ शकतं.
की <clears throat> महाराष्ट्रापुढील तीन प्रमुख समस्या कुठल्या असं मला वाटतं?
सर, रोजगार ही महत्वाची समस्या मला वाटते, कारण आपला युथचं प्रपोर्शन जेवढं आहे आपल्या पॉप्युलेशनमध्ये त्या तुलनेमध्ये.
तुम्ही पूर्ण भारताबद्दल बोलताय की महाराष्ट्राबद्दल बोलताय?
सर, दोन्हीकडे प्रमाण आपलं तेवढंच आहे. डेमोक्रॅटिक डिव्हिडंड जो आहे ते युथचं पॉप्युलेशन आपण बघितलं, दोन्ही पॉप्युलेशन जवळपास सेमच आहे.
ठीक आहे.
मला आकडेवारी आता देता येणार नाही.
ओके.
तर मग ते युथकडे तेवढे स्किल आहेत का शिक्षणाच्या मानाने आणि तेवढ्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आपण क्रिएट करून देऊ शकतो का? त्यामुळं रोजगार ही सगळ्यात महत्वाची समस्या आहे. त्याच्यानंतर सर, महाराष्ट्राचा विकास हा समतोल झालेला नाहीये, त्याच्यामुळं प्रादेशिक वाद ही दुसरी महत्वाची समस्या मला वाटते. आणि सर, स्त्रियांच्या समस्या पण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात दिसत आहेत. म्हणजे मागच्या काही महिन्यांमध्ये बघितलं तर स्त्रियांच्या सुरक्षतेचा प्रश्न जेवढा माग भेडसावत नव्हता तेवढा काही महिन्यांपासून अनेक पालकांशी चर्चा केल्या तर ती एक चिंतेची बाब आहे. तर या तीन महत्वाच्या समस्या मला वाटतात.
हरकत नाही.
Thank you sir.
असं.